आपल्या नेत्यापुढे स्वतःची कार्यकर्ता म्हणून इमानदारी सिद्ध करण्यासाठी सर्वच पक्षातील कार्यकर्ते हे आज विरोधी पक्षातील जे नेते आहेत त्यांच्या गाड्या अडवणं, गाड्या फोडणं, त्यांच्या अंगावर सुपाऱ्या टाकणं, कोणाच्या अंगावर शेण फेकणं, नारळ फेकणं अशा प्रकारचे उद्योग सध्या महाराष्ट्रात कार्यकर्त्यांच्या माध्यमातून सुरू आहेत. परंतु सर्व पक्षातल्या युवक मित्रांना माझी हात जोडून विनंती आहे की मित्रांनो, या सगळ्या आंदोलनामध्ये, या सगळ्या तुमच्या उद्योगांमध्ये तुमच्यावर जर केसेस नोंद झाल्या, गुन्हे दाखल झाले, तर तुमचा एकही नेता, तो कोणत्याही पक्षातला असू द्या, कोर्टामध्ये तुमची जामीन घ्यायला येणार नाही. त्याच्यामुळं तुमची इमानदारी, लॉयल्टी ही नेत्यापुढं दाखवण्यापेक्षा आपल्या आईवडिलांपुढं दाखवा, कारण आईवडिलांनी आपल्याला जन्म दिला आहे.
तुझ्या हाती आहे गाव सारा इसर गजल कालची रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी.